हो, नमस्कार सर.
नमस्कार.
हां सर, हवामान संदर्भातील कसं राहील सर आता आज सतरा एप्रिलपासूनचं पुढचं अपडेट?
आता पावसाचं जे काही विदर्भातलं वातावरण होतं किंवा मराठवाड्याचं वातावरण होतं ते कमी झालेलं आहे.
हो का?
आता वातावरण जे सरकलेलं आहे ते पश्चिम विदर्भाच्या काही भागात आहे, म्हणजे थोडं बुलढाणा, वाशिम, हिंगोलीच्या साईडला काही थोडं वातावरण आहे. मराठवाड्यातही वातावरण तयार होऊ शकतं.
अ,
त्यानंतर आता जे आहे ते नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना,
हो हो हो.
अहमदनगर, त्यानंतर बीड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव या भागात आता नांदेडपर्यंत किंवा परभणी, हिंगोलीपर्यंत पावसाचं वातावरण राहील.
अ, सर सध्या तरी आता इकडं जालना जिल्ह्यात आमच्या भोकरदनकडील भागामध्ये सध्या को म्हणजे आता तीन वाजू लागले, खूप तीव्र म्हणजेच म्हणजे पूर्वेकडील भागात खूप जास्त वातावरण सर पावसाचं, खूप मोठले ढग आहे.
नाही, ढगही असतील. आता काय झालंय, चाळीशी पार तापमान गेलेलं आहे,
हां हां, तापमान टेम्परेचर खूप आहे सर.
त्याच्यामुळं उकाडा वाढलेला आहे.
खूप.
पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आहे. अरबी समुद्रातून बाष्प येत आहे महाराष्ट्रावर, त्यामुळं पश्चिम किनारपट्टीला एक ट्रफ लाईन आहे उत्तर प्रदेश म्हणजे उत्तर भारतापर्यंत, त्यामुळे पावसाचं वातावरण तयार होत राहील.
अ, अ, कोण अ, सर याचा पाऊस पडू शकतो का सर मग?
हो हो, आज पावसाचं वातावरण, पाऊस सुरू झालाय ऑलरेडी आज.
अ, क- सर आता कोणत्या कोणत्या भागात पडू शकतो थोडक्यात?
सांगितलं ना मी तुम्हाला, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, वाशिम आणि हिंगोली या भागात आता पाऊस सुरू झालेला आहे.
हां हां, बरं.
आता
अ, सर ते वादळाचा धोका वगैरे?
सध्या वादळाचं काही नाही, हे स्थानिक वादळ असतं.
असं आहे का?
जोरात वारा येऊ शकतो पण तो स्थानिक आहे, मोठं चक्रीवादळासारखं काही नाही आहे.
अ, नाही, मागील दोन दिवसापूर्वी समज ते ते दोन ते चार दिवसापूर्वी एक खूप तीव्र वेगाचं एक चक्रवादळ म्हणू शकतो आपण त्याला, इकडं आमच्या जालना जिल्ह्यात आलं होतं आणि म्हणजे उत्तरेकडून आलं होतं आणि अ, म्हणजे दक्षिण दिशेला गेलं तर खूप म्हणजे वेगानं होते साहेब, खूप म्हणजे वेग खूप जास्त होता त्याचा प्रति किलोमीटर. तर मला तरी वाटतं की बरंच काही असं खूप वेगानं होतं ते.
नाही, ते स्थानिक स्वरूपात जे उकाडा तयार झाला आहे, उष्णता वाढलेली आहे, त्याच्यामुळे ते जसे आपल्याला वावटळ तयार होतात तशाच प्रकारचे वादळ स्थानिक स्वरूपात तयार होऊ शकतं.
हं, हो. याच्यात काही गारपिटीचं वगैरे शक्यता राहू शकते सर?
गारपिटीची शक्यता फक्त पश्चिम विदर्भ, मराठवाड्यातच राहत असते.
हो.
मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात गारपीट फार होत नाही, कारण ते किनारपट्टी भागापासून जवळ असतात.
हो हो. अ, वातावरण म्हणजे एक कुठपर्यंत बनून राहू शकतं साहेब आता, कारण की पुढील
आता हे मान्सून पूर्व पावसाचं वातावरण हे सातत्याने राहणार मान्सून लागेपर्यंत.
मान्सून समज दोन हजार चोवीसमध्ये पुढचा पण मान्सून येणारा.
हो, मान्सून आता एकवीस मेला तर मान्सूनची एंट्री होते, एकच महिना राहिला.
अरे बाप.
मान्सून एकती एकवीस मेला अंदमानात दाखल होतो आणि त्यानंतर ज्या सिस्टम आहेत त्या अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात बनायला लागतात.
अ, आता सम
आणि मग आपल्याला दोन्ही समुद्रातून पाऊस सुरू होतो. आता सध्या जो पाऊस आहे तो स्थानिक स्वरूपाचं वातावरण, याला मान्सून पूर्व वातावरण म्हणतो आपण. दिवसभर तापमान आणि नंतर संध्याकाळी पाऊस सुरू होतो.
हो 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 फार स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार.
हा, हे मान्सून पूर्व वातावरण आहे, त्यामुळे हे असं लक्षण असतं पावसाचं ते.
साहेब, मान्सून म्हणजे आता म एकवीस एकवीस बावीस मे पर्यंत दाखल होऊ शकतो का?
हो, अंदमान निकोबार बेटांमध्ये.
अरे म्हणजे बरं, आता थोडेच दिवस राहिले म्हणजे म्हणजे लोकांनी जर कधी शेतकऱ्यांना म्हणजे आपल्या की शेतातील काम असले तर ते पण म्हणजे आवरून घेतले तर चांगली गोष्ट आहे ना समज काही जे राहील.
नाही, महाराष्ट्रामध्ये मान्सून यायला खूप वेळ असतो. तो निर्धारित तारखानुसार आठ तारखेपासून बारा तारखेच्या दरम्यान येणार महाराष्ट्रामध्ये जूनच्या.
हो हो.
तोपर्यंत त्याची फक्त प्रक्रिया सुरू होते नैसर्गिकरित्या.
साहेब, आता समज तुम्ही सांग सांगितलं होतं त्याप्रमाणे तर झालंच, कारण की तुम्हाला मी बोललो होतो की मागील एक पंधरा ते वीस दिवसापूर्वी की तुम्ही सांगितलं होतं की एप्रिल महिना हा पूर्णतः म्हणजे पावसाचा असं राहील म्हणे, तर खूप म्हणजे पावसातच गेला असं म्हणायला काही हरकत नाही, कारण की डेली पावसाचे वातावरण कुठं ना कुठं तयार होऊ लागले आणि पूर्णतःच होऊ लागले. असं कोणत्याच भागात नाही की मला तरी वाटतं की पावसाचं वातावरण नसेल म्हणून.
नाही, एप्रिलमध्ये सरासरीचा जो वार्षिक पर्सेंटेज असतो त्या प्रमाणात कमी झालाय पाऊस आणि हे मान्सूनसाठी चांगलं आहे.
हो का? हा हा.
कारण जर ते आता एप्रिलमध्ये पाऊस होतच असतो अवकाळी स्वरूपाचा, पण जो दरवर्षी म्हणजे गेल्या वर्षी ज्या प्रमाणात झाला त्या प्रमाणात आता झालेला नाही आणि ही चांगली गोष्ट आहे.
नाही. हा, यावर्षी पाऊस नाही झाला.
हा, म्हणजे अवकाळी पावसाचं प्रमाण मार्च एप्रिलमध्ये कमी असावं लागतं आणि ते यावर्षी राहिलेलं आहे, त्यामुळे मान्सून चांगला राहील.
हा, आणि यावर्षी म्हणजे म्हणायचं म्हणलं तर खूप म्हणजे उन्हाळा खूप तापू लागला साहेब, खूप जास्त हाय लेवलचं टेम्परेचर होऊ लागलं सध्या तरी आता.
नाही, आता तो उन्हाळ्यात सुरू झालेला आहे, खरा मुख्य उन्हाळा सुरू झाला आहे.
हो हो.
पंधरा एप्रिल पासून जवळपास पंधरा जून पर्यंत याचा प्रभाव राहतो.
म्हणजे साहेब आता समज ज्या जिथलं ज्यादा समज ऊन तापू लागलं, टेम्परेचर तापू लागलं, याचा समज नक्कीच फायदा होऊ शकतो ना साहेब म्हणजे मान्सून करता.
मान्सून चांगलाच आहे ना यावर्षी, त्यामुळे.
हा, तुम्ही बोलले होते ना, तुम्ही म्हणे जरी मागील काही दिवसात की मान्सून यावर्षी
नाही, तुमच्या एक लक्षात आलं असेल की आपण सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस ला जो पहिला अंदाज दिला त्यामध्ये आपण एकशे सात टक्के पावसाचा अंदाज दिला होता आणि आता हवामान खात्याने जो अंदाज दिलाय तो एकशे सहा टक्के आहे आणि तो त्यांनी कधी दिलाय?
हो हो. आता मागील काही
पंधरा एप्रिलला दिलाय. म्हणजे आज पार पावसाळा जवळ आलाय एक दीड महिन्यावर, तेव्हा त्यांनी अंदाज दिलाय. तरी देखील त्यांचा आणि आपला अंदाज जवळपास बरोबर आहे.
जुळू लागला म्हणजे नव्याण्णव टक्के जुळू लागला साहेब, याच्यात काहीच अडचण नाही आणि
हो, म्हणजे याचा अर्थ काय होतो की आपण तेव्हा जे प्रेडिक्शन केलं ते सुद्धा बरोबर होतं आणि आता आपण एक मेला त्याच्यात जे सुधारणा आहेत त्या पण देणार आहोत.
हो हो हो.
त्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या अंदाजामुळे खूप नियोजन करणं सोपं जात आहे.
आणि समज तुमचा अंदाज म्हणजे साहेब जवळपास जानेवारी यांचा समज आता एप्रिलमध्ये म्हणलं तर बऱ्याच म्हणजे बराच कालावधीचा त्याच्यात फरक म्हणजे मागील काही म्हणजे दोन ते तीन महिन्याचा फरक याच्यात येऊ लागला त्याच्या.
नाही, तेव्हा आपण कसं की आता ला निनाची कंडिशन काय राहील, एल निनोची काय राहील, आयोडी कसा राहील, याचा तेव्हा आपण प्रिडिक्शन केलं होतं.
हो हो.
आणि जेव्हा पाश्चात्य संस्थांनी सुद्धा तेव्हा उलट सांगितलं होतं, काय सांगितलं होतं त्यांनी की आता तीव्र स्वरूपाचा एल निनो राहील.
हो हो.
आणि आपण मात्र सांगितलं होतं की असं काही होणार नाही, उलट हे आता कमजोर होत जाईल आणि ला निना सुरू होईल. आणि ते शंभर टक्के बरोबर ठरलेलं आहे.
हो आणि
कारण आपल्याला माहिती आहे की फक्त नऊ ते दहा महिन्याचाच कालावधी ला निनाचा असतो, फार वाढला तर चौदा महिन्याचा असतो आणि तेवढे महिने होऊन जातात.
हो हो. आणि साहेब आता सध्या तरी वातावरण इकडं भरपूर दिसू लागलं पावसाचं, परंतु आता पाऊस होण्याचे चान्सेस वाटून वाटू लागले की आता पाऊस येईल येईलच म्हणून.
हो हो, येणार येणार, आज आहेच वातावरण.
हो हो.
आणि हे वातावरण आता इथून पुढे सातत्याने राहणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांची पिकं काढणीला बाकी आहेत, आता उन्हाळी कांदे काहींचे आहेत, काही काहींचे समजा फळबागा आहेत, तर त्यांनी थोडं नियोजन केलं पाहिजे त्या दृष्टीने.
हो हो. नक्कीच तुमचा हा मेसेज लवकरातच आपल्या चॅनलच्या थ्रू बऱ्याच लोकांच्या माध्यमातून प्रसारित करण्यात येईल साहेब.
धन्यवाद धन्यवाद.
ओके, धन्यवाद धन्यवाद साहेब.
ओके.